या वर्षीपासून महसूल पंधरवाडा एक ते पंधरा ऑगस्टपर्यंत साजरा केला जात आहे. या कालावधीत शासनाच्या विविध योजनांचा लाभ नागरिकांपर्यंत पोहोचविण्यासाठी विविध उपक्रम राबवित आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत स्वयंनोंदणी शिबिराचे आयोजन नियोजन नियोजन भवन जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी मान्यवरांनी प्रशिक्षणार्थी व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शासनाने घोषित केलेल्या विविध महत्त्वाकांक्षी योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना अशा विविध योजनांची माहिती व लाभ सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचविण्यासाठी महसूल पंधरवाडा कार्यक्रमाची घोषणा केली आहे. या कार्यक्रमाअंतर्गत स्वयंनोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी उपस्थित होतकरू युवा प्रशिक्षणार्थी व विद्यार्थ्यांना सहाय्यक जिल्हाधिकारी अमर राऊत यांनी स्पर्धा परीक्षेबाबत मार्गदर्शन केले. तसेच कौशल्य विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त प्रांजल बारसकर यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना तसेच स्वयं पोर्टलवरील नोंदणीबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. या महसूल पंधरवाडा कार्यक्रमाअंतर्गत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत प्रातिनिधिक स्वरूपात तीस प्रशिक्षणार्थी यांची निवड करण्यात आली व त्यातील पाच प्रशिक्षणार्थींना रुजू आदेश प्रदान करण्यात आले. यावेळी अपर जिल्हाधिकारी सूरज वाघमारे, निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी शिवाजी शिंदे, उपजिल्हाधिकारी विवेक जाधव, ज्ञानेश्वर ध्यार, हरेश सूड, नूतन पाटील तसेच तहसीलदार निलेश खटके, प्रशांत पळगण, भाग्यश्री देशमुख आदी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.